हजारो पॉर्न व्हिडिओ काढल्याचा आरोप असलेल्या Prajwal Revannaचं निवडणुकीत काय होणार याची सर्वांना उत्सुकता होती. माजी पंतप्रधान HD Deve Gowda यांचे नातू असलेल्या Prajwal Revannaचा निकाल लोकांनी लावून टाकलाय. कर्नाटकात निवडणुकीचं मतदान झालं आणि त्यानंतर 3000 पॉर्न व्हिडिओची चर्चा झाली. prajwal revanna हे नाव त्यानंतर देशभरात चर्चेत आलं. prajwal revanna यांच्यावर अनेक महिलांनी लैंगिक शोषणाचे आरोप केले होते आणि त्याचे व्हिडिओज असल्याचे देखील Prajwal Revannaवर आरोप झाले. कर्नाटकात भाजपा आणि JDS यांची युती होती आणि JDSचे उमेदवार म्हणून prajwal revanna हे hassan या मतदारसंघातून निवडणूक लढवत होते. ते हसनचे विद्यमान खासदार देखील होते. आता hassan मतदारसंघातून prajwal revanna यांचा पराभव झाला आहे. विद्यमान खासदार असलेल्या prajwal revanna यांचा काँग्रेस उमेदवार श्रेयस पटेल यांनी पराभव केला. श्रेयस पटेल यांनी Prajwal Revannaचा 40,000 मतांनी पराभव केला आहे. JDSसाठी हा मोठा दणका मानला जातोय. विशेष म्हणजे Prajwal Revannaचं लैंगिक शोषणाचं हे प्रकरण मतदानानंतर बाहेर आलं होतं, त्यामुळे त्याचा निवडणुकीवर परिणाम झालेला नव्हता. तरीही Prajwal Revannaचा पराभव झाला आहे. प्रकरण उघडकीस आल्यानंतर ते परदेशात पळून गेले होते. त्यानंतर ते आता भारतात आल्यानंतर त्यांना अटक झाली असून ते सध्या पोलीस कोठडीत आहे. मात्र त्याआधीच लोकांनी Prajwal Revannaचा निकाल लावलाय आणि त्यांचा पराभव केलाय असं दिसतंय. Prajwal Revannaविषयी आणि या पराभवाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.